सकाळी उठलो ना आलो आवरून दुकानात. आपलं दुकान आहे भावानं काशीमध्ये, रॉयल बामणे स्कूटर म्हणून. स्टँड समोर बघा काशीच्या. दुकान उघडली की पहिली साफसफाई करून घेतली, कारण देवपूजा पण करायची असते. आणि तिथनं परत आम्हाला सातारा जायचं होतं पावसाळी माळ आणायला. पप्पा देवपूजा करत होते, मी आपला स्टॉक चेक करत होतो. भावानं आपल्याकडे सर्व प्रकारचे ब्रँडेड शूज, चप्पल, सँडल सगळं भेटतंय बघा. एकदा दुकानाला अवश्य भेट द्या. सातारला आम्ही लवकरच निघालो होतो, कारण परत पावसाचं वातावरण होतं म्हणून. पुढे जाऊन परत गाडीमध्ये एनर्जी ड्रिंक भरायला थांबलो. एनर्जी ड्रिंक भरली आणि भावानं हिरवळ तर बघा. अजून फक्त थोडे दिवस भावानं अजून जास्त हिरवळ दिसणार. आम्ही त्या होलसेल शॉप पाशी पोचलो. भावानं वाटतंय का तुम्हाला समोरच होलसेल शॉप आहे ते? वाटत नाही पण हाय बघा. आतमध्ये जाऊन काही नवीन आर्टिकल सिलेक्ट केल्या आणि त्याची ऑर्डर टाकल्या. बघा भावानं बाहेरून किती बारका वाटत होतं, आत किती मोठं आहे ते. आम्ही ऑर्डर देऊन आलो आणि आमचं सेवन स्टार पाशी एक छोटंसं काम होतं, ते काम केलं आणि आम्ही राजवाड्याकडे निघालो. राजवाड्यापाशी एक खाऊ गल्ली आहे भावानो. त्या खाऊ गल्लीत मी काय खाऊ म्हणून मला एक प्रश्न पडला होता. म्हटलं राहू दे खायचं, काहीतरी पिऊया म्हणून बदाम शेक घेतला. घरी आलो, भावाची गाडी बघितली. विषय हार्ड गेलता बघा गाडीचा. नाव पण बघा गाडीचं डॉन आहे. गाडीची फायरिंग पण कसली खतरनाक आहे बघा. आता तुम्ही म्हणणार की मधनच साऊंड, तर विषय काय झाला भावांनो, तेजसच्या मित्राच्या लग्नाची वरात होती, ती आम्ही बघाय सगळीजण गेलतो. साऊंड पण मोठा होता आणि त्यासोबत आपला ऑपरेटर डीजे होता ना, त्यामुळे गेलो होतो. जाता जाता भावाचा डान्स बघा आणि व्हिडिओ आवडला असेल ना भावांनो लाईक, शेअर, फॉलो सगळं करा.